पहिलं मटण कसं किलो होतं?
पाच रुपये किलो.
मटण पाच रुपये किलो. हा, साखर?
हम्म. साखर बी स्वस्त होती लय.
हां, मग त्या काळात भाव कमी होता.
दोन लय भाव कमी होता.
हम्म, हम्म, हम्म.
पैसाच नव्हता माणसाजवळ तर मालाला कुठला भाव.
हम्म, हम्म.
इरकल लुगडं शंभर रुपयाला पंचवीस रुपयाला येत होतं. आता तीनशे तीन हजार लागतात आता इरकल.
रोजगार किती होता त्या काळात?
तीन कुळी जवारी होती अवघी.
पैसे नाहीत.
दीड चिपट जवारी होती.
हां, कामं भेटायची का?
हम्म. दहा रुपये रोजगार होता की तवा. आपल्या घरची हिर खांदताना दहा रुपये रोजगार होता.
बरं.
आमराईत हिर खांदताना दहा रुपये रोजानं हिर खांदलेले.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. तू बी रोजानं कामाला गेली का?
मग
किती वर्षापासून?
कळायला लागल्यावर, नांदाय आल्यावर, थोर झाल्यावर.
हां, किती होती तुला हजेरी?
हम्म. दहा रुपये.
दहा रुपये.
हम्म.
बर, काम काय करत होती?
धनगराची दू ती आम्ही दहा हजार रुपयाला हिरीवर कामं करायची, पाट्या उचलायच्या.
हां
हिथल्या हिरीवर होता इसका काय होता हिथल्या हिरीवर.
हां. आतमध्ये विहिरीत उतरून कामं केली होती का तुम्ही?
पाट्या अशी माळ लावायची बाया बाया.
आता वय किती चालू आहे तुझं?
सत्तर पंच्याहत्तर असं.
हम्म, सत्तर पंच्याहत्तर. हा, एवढ्या वयात पण काम करते अजून.
हम्म. मग काय काय करावं तर करावंच
आणि काम नाही केले तुझं काय शरीर अंग दुखतंय काम?
करावंच लागतंय काम.
हम्म. आणि नाही नाही केलं तर?
काम केल्याशिवाय भाग नाही. आताची दुनिया कसली आहे, काम केलं तर कोण गोड बोलतं नाही तर बोलत नाही.
हम्म.
हम्म.
आताचा काळ चांगला आहे, पहिला काळ चांगला होता?
पहिला चांगला होता.
दुष्काळात कसं होतं नेमकं? काय काय खायला नव्हतं का पाणी नव्हतं प्यायला त्या दुष्काळात नेमकं?
दुष्काळात खायला नव्हतं काय.
मग तेव्हा काय खाल्लं तुम्ही?
काय खाल्लं, सातू हुलगं आणायचं भातांबऱ्याला जाऊन दळून आणायचं तिथनंच. बाजार मंगळवारचा भरत होता तिथं.
हम्म.
कामाचं पैसे यायचं.
हम्म.
लोकऱ्याच्या हिरवं जात होते.
हम्म. त्याच्या बायकाबद्दल काय सांगशील, त्यावेळच्या बायकाबद्दल?
आताच्या बाया काय उठत नाही त्या लवकर, उशिरा उठते त्या.
हां हां. अजून?
मनानं त्यांच्या त्यांच्या करते त्या, खाते त्या, जाते त्या.
हां
त्यांना काय आता काय सांगावं लागतं काय आताच्या बाया.
हां हां. सासू सासरे आठवतात का?
सासू सासरच बघितलेलं नाही.
नाही तर. हां.
सासू सासरं कुठलं बघायला आणि काय.
मग लग्न झाल्यावर तुला तर कळत नव्हतं मग इथं?
सासू सासरं कवा मेलं होतं तिथं मोहन बापू नेनता होता तवा पेत होता मड्यावर, तवा मेला आहेत सासू सासरं. मला काय माहीत आहे.
मग इथं लग्न झाल्यावर तुला कळत नव्हतं, मग त्यावेळेस खाऊ पिऊ कोणी घालत होतं?
आई बापा इकडे राहत होते आणि कोण घालते
मग लग्न होऊन आई बाबाकडे माघारी गेली ती काय?
मग काय ते इथं राहत होते काय. मी शनी तर नांदाय आले नव्हते
हां.
का, इथं राहू वाटत नव्हतं.
मग नांदाय कधी पाठवलं आई बापाने पुन्हा?
पुन्हा पाठीला गोड बोलून थोर झाल्यावर
हां. म्हणजे लग्न अगोदर झालं, हिथं आले, लग्न झरेगाव झालं की बोरगावात?
बोरगावात म्हणलं नाही मगाच
हां. आणि पुन्हा लग्न झालं पुन्हा बापा माघारी झेरगावात पाठवले.
ते का तर जात नसते काय मनुष्य, राहत असते माहेरात जाऊन.
हां. मग लग्न जाऊन पुन्हा तिकडे किती वर्ष होते झेरगावात?
वर्षाचं कुणाच्या ध्यानात आहे आता एवढं.
हां. आणि पुन्हा नंतर
पुन्हा आले.
पुन्हा इकडे आले.